नमस्कार public, good morning, welcome to my new vlog. तर आजचा व्लॉग लय खतरनाक असणार, शेवटपर्यंत बघा. आपल्याला काढायचा आहे दिवसभर शेवट. तर बघा, आता फादरनं तिने मग काढला, आता येऊ राहिलेला त्यांच्या संग आपण काढायचा. पाखरां किस्त फोडले बघा. तर चला, ह्यो आपला इळा करूया आता चालू. तर पब्लिक, आता शाळू काढायला चालू आहे, तोवरच गहू काढायला येणार आहे मशीन आपला. आणि आता बांधाचा हत्ती का असं हे वाढवा असलेला काढायचा आहे. तर हत्ती कसं वाईट काढला, अजून तिकडचा राहिलाय थोडा थोडा सगळा काढायचा. आता मशीन कवा येते बघूया. ऊन तर फोडायला लागले. तो काढायला चालू केला, आल्या मशीन आता इथं. आता वतायचा इथं ताडपत्री हात करतो. मशीनीचं एक सिनेमॅटिक करायचा आहे, ते एक करतो. आता ह्याच्यावर दगड ठेवायला लागते ती काय आहे. का दोन्ही पण मग वरच वतलं असतं. वरच्या वरातला गहू काढून झाला, आता खायच्या वरातला काढायचा. <clears throat> तेवून येऊन तिथं वतला या. आता सिनेमॅटिक पण करायचं आहे, त्यामुळे असं काही जास्त केलेलं नाही. तर आता हे पण काढायचा गहू, इकडचं पण काढायचा. या लागल्या मशीन, आणि अशा मशीनीची वाटा बिटा पगायला लागते त्या, नाही म्हातारले होते. पण तर पब्लिक असलं फोडतं या. आणि गहू जर लय वाळला नसला तर म्हातार होते, त्यामुळे गहू खट्ट वाळायला पाहिजे. असलं मशीनीने काढा, लय म्हातार होतं. आम्ही गाव मशीनीने काढत नाही, पण ह्या वर्षी माणसंच गावात आले ते, त्यामुळे कसं आहे काढल्याशिवाय पर्याय नाही. मशीनीनं परत पुढे गेला की सगळंच जडणार, आणि त्यात कसं लई होते. आता ते मधला हे काढलं पाहिजे, हे बुजवून काढलं पाहिजे. कटकटीत वाळायला असले ओके मध्ये काम होतंय, चांगलं काम होतंय, ते वाळलं पाहिजे.
मुलगी आता असं कडन या शाळवात राहिले. आता हे सगळं असं काढलं पाहिजे, गोळा केलं पाहिजे. काय थोडा दिवशी असं पडतंय कुठंतरी कुठंतरी असं शिवतंय, तेवढं आता गोळा करून टाकायला. हे पडलंय येळी आणि कापकीन टाक ना इकडे दे इधर सुंदर असा
माझा जीव भिंडाळला पाक. सावका सावकाच घे, गहू जडणार त्यातलं. ताडपदरी हातरायची आहे बरं, ती मशीन येस्तवर हातरतो मधनान त्या आता गहू वतलाय तिथनं.
त्यांनी सगळा गहू काढून झालेला आहे. तर चला जाऊया आता वतायला गहू. आता गाड्याला मशीन घेऊन वर घरापाशी वतायला बोलले या, कारण आता वरनं तिथून इकडं वर आणायचं म्हणजे पाक फाटत्या, लय लांब आहे. आता इथलं इथं वतलंय, इथनं परत आणि घरला न्यायला पाहिजे. आता तर ऊन पडायला लागले. आता एक ढीग मारला इथं, एक ढीग वर. आता हे नेऊन आणि घरापाशी टाकलं पाहिजे. तर पब्लिक आता वाजले ते सहा. आता तो गहू घराकडे नेऊन टाकला पाहिजे. सूर्य लागला मावळा. आता वातावरण डेमो बघा कसं झालाय, खतरनाक सनसेट. तर आता एवढं डोसक्यानं नेऊन टाकला पाहिजे घरापाशी. काय सगळे लढतरी अशा असतात बघा. काय शेती करायची एवढी सोपी नव्ह. बोरे या ताळ्या असतात बघून खायला लागते. चांगला शाळू वाच काढायला राहिला. ह्या ते थोडी थोडी घाण आल्या. आणि चला ह्याला न्यायला पाहिजे आधी वासराला वैरण. ते चार चिमण्या बघा कशा बसल्या. एवढा शाव काढायला राहिला. गहू झाल्या काढून खायचं झाले सगळं गहू काढून. मका कशी कशी आल्या काय माहिती. मका बघूया.
मका पण आल्या बऱ्यापैकी, औषध मारायला पाहिजे. आता गहूण्याच्या आधी रुद्राशेट लावायचं, वैरण नेऊन टाकूया. सगळं गहू इथं आणून घरापाशी टाकाय. पाक माझे फटून हातात आले, पण आता शेवट सगळं गहू आणून टाकले. आणि आता ब्लॉग कराय काय, आता नुसतं काय चालणार नाही. तर आजचा व्लॉग इथेच थांबूया, भेटू पुढच्या व्हिडिओत.